ठिकाणाला बाळमहा दिवस किती झाले सांगतो ऐकून घ्या शेचाळीस हजार आठशे पन्नास दिवस झाला ज्या उंदरवाडी गावाला शेचाळीस हजार आठशे पन्नास दिवस उंदरवाडी गावाला बाळमोमाचा जन्म अत्यानंदाला झाला आणि ही भक्त लोक सुद्धा बाळमोमाच्या मेंढ्या उंदरवाडी गावाला अत्यानंद दादा येत आहे बाळमामान मात्र समाधी घेतली आदमा चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट सालाला आयतवार या दिवसाला मामान समाधी घेतली चोपन्न वर्षे चार महिने एक दिवस झाले मामान समाधी एकोणीसशे सहासष्ट सालाला रविवार या दिवसाला सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी सरकारांच्या शिरला बाळूबा समाधी घेतल्या जातात त्यावेळेला समाधी घेतली चोपन्न वर्षे चार महिने एक दिवस झाला सहाशे बावन महिने एक दिवस झालाय मात्र मामा समाधी घेऊन शि सहाशे बावन महिने एक दिवस झाला या उंदरवाडी गावाला या भक्ताच्या शिरीला बाळू मामाची समाधी घेऊन दादा त्यावेळेला एकोणीस हजार आठशे बावन दिवस झाल्यात मामा समाधी घेऊन त्यावेळेला सुरुवात करायची मामाच्या कथेला सत्यवाच्या बाळा तुझ्या पाय वाळा बाळा पुष्प हाराय जगाचा

या उंदरवाडी येऊन प्रसाद घेऊन गेला भावत येऊन सुद्धा आणि मागण्या मामा प्रसाद गर मामा जाणार शंभर टक्के बाळूमामाच्या कुठन बाळूमामाच्या लग्ना लग्नापासून करूया काय जन्मापासून करूया जन्मापासून जर केली तर कत्ता कर्नाटकात राहणार लग्नापासून केली तर मामा जरा महाराष्ट्रात येणार लग्ना बसण्यास सुरुवात केली तर बाळूमामा कुठ तरी आपल्या भागात शिळा मेंढ्या घेऊन नाही आणि जन्मापासून सुरुवात केली तर कर्नाटक राहणार त्यावेळेला सांगायचं नाही आपण रावज बा बाळा कथा म्हणून धावायची यश नाही जाता मारल्या

गाणं म्हणत असताना काय थोडी लोक सुशिकतायत आहेत काय थोडी लोक अशिक्षित आहेत दोन्ही दरडान ओवी गेली पाहिजे दरडा जशी नदी जातील तशी दरडान गेलं पाहिजे काय थोडी लोक सुशिकतायत काय थोडी लोकात गाणं म्हणते अजिबात म्हणायचं नाही धनगरी आला आणि काय पद्धतीने गाणं म्हणलं असं म्हणायला आपण बाळमाची सेवा करायची बाळमाची कथा गावून दावायची उंदरवाडी गावाला आणि ही कथा उद्या सकाळनं माऊलीने एकामेकाला सांगितली पाहिजे बराबर आहे असं गाणं म्हणायचं राजमा बेळगाव जिल्ह्याला चिकोडी तालुक्यात गावाला गावा बालूमाला लग्नाच्या वयाला मुलगा लग्नाला आला की आई बापाला कोडं पडलेलं असतंय पहिल्या सत्ययुगात होतं आता काय आई बापाला कोडं पडायची काही गरज नाहीये अगोदर ठरवून आलेलं असतो अगोदरच माहिती असते पण बाळू लग्नाला मामा लग्नाला आल्या कोड पडलं माय बापाला सत्यमा मातीला कोड पडलं बाळू येड्यासारखा लागलाय वागायला खुल्यासारखा लागलाय वागायला कोण माझ्या बाळूला मुलगी द्यायचं माझ्या बाळूचं लग्न कस द्यायचं म्हणून लाल होता बाळू मामाचा माझा आई वडील हलो वडील आणि सुंदर बाई माता लाईली होती बोलायच्या वेळेला चांदीची पालकी सोन्याचा देव सोन्याचा देव चल चल पाळू आता बाळू मामा दे

बापाला कोडे पडलं होतं जीवाला कोडं पडलं होतं जीवाला लग्नाचं स्वतःच्या आई वडील आई माझ्या बाळूला मुलगी द्यायचं माझ्या बाळूच लग्न कस व्हायचं पण बाळूमामाची बहीण आपावात दिली होती गंगू का खिला हिराप्पा खिलाऱ्याला नऊशे जाण्या सातशे जाण्या मेंढ्या होत्या सोळाशे बकरी होती त्या ठिकाणी हिराप्पा खिलाऱ्याची चार लग्न झाली होती चारी भी चारी वाटण गेल्या देव आज्ञा झाल्या होत्या बाळूमामाची परस्ती आई वडिलाची नव्हती म्हणून त्या गंगूला पाचव्या लग्नाच्या मागणीला मात्र त्या गंगूला त्या हिराप्पा खिलाऱ्याला दिली होती हिराप्पा खिलाऱ्याला गंगू दिली दिली बाळूमामाची बहीण अकोल्याच गावात दिली होती दादा त्यावेळेला अकोल्या गावात दिली होती त्याच्या पोटाला एक मुलगी होती त्यावेळेला ला पहिले सत्ययुगात चालू होती आजीचं नाव नातीला ठेवायचं आजाचं नाव नातवाला ठेवायचं पहिली परता होती आता कलियुगात मोडली आहे आता कलियुगात काय आजीचं नातवाचं नाव ठेवत नाही आज आजी नको म्हणतात दुसरं नाव ठेवूया टीव्हीतलं बघून पारस असलं ठेव्या म्हणतात पण मामाच्या भाजीचं नाव सत्यवा होत्या त्या ठिकाणी गंगू भाई न पळधाव करत आली बापाकड बापा, बापा देऊ पित्या सम्रता का चिंता गती झालास का नेत्र तुझी पाण्यान भरल्या सांग मला लेकीला म्हणून गंगू लागली होती बाप्पाला बोलायला स्वतःच्या बाप्पाला लागली होती गंगू लेख बोलाय दादा आकुळ गावाला मामाच्या घरवाड्याला त्यावेळेला बापा देवलता पित्या सम्रता काळजी नको तुझ्या जीवाला माझी मुलगी देतो माझ्या बाळ दादाला बाप करतो इवाई बंदू करतो जावाई म्हणून लेख लागली होती बापाला बोलाईला बाप करतो इवाई बंदू करतो जावाई जुन्या लुगड्याला नव्या लुगड्याचा हिसावासी म्हणून लाली होती लेख लागली होती बाप्पाला बोलायला बोलाईला लागेल असं म्हणल्या पिढाला बापता पित्या सम्रता हरकुल पाणी झाला विचारायला तेव्हा नात सुन करून आणत सुन करून आण माझ्या वाड्याला म्हणून आला होता बाळू मामा आपल्या बायकोला बोलायचा असं म्हणल्या पीठला सत्तेवाला आपल्या बेंगू येतो म्हणती या मुलगी आणि या माझ्या बावीला करून म्हणू श बाळू मामाला माया पहाडी मारली

कोण बोलते राहुलचा फुलाय आमच्या वडील आणि मामाच्या भंडारेकरता संत बाळूबाचं लग्न अकुल गावाला कसं करते बघण्यासाठी आमच्या वडील आणि मामाच्या भंडराईकरिता सतगुरु बाळूबामा देवालय कामकाज टॉप आता रिटायरमेंट झालेत केरबा पाटील साहेब सुपरवायझर यांनी आमच्या वडील आणि मामाच्या भंडराईकरता एकशे एक रुपये बक्ष दिले यांचं आमच्या मंडळात करते आणि बाळूबामा तर्फे पूर्णपणे आभार आहे भीमराव पाटील का उंदरवाडी यांनी बी आमच्या वडील मामाचे मामाच्या करता आणि या मंदिर मंदिरमधलं लोक आले म्हणून याचा सत्कार केल्याबद्दल आणि एकशे एक, एक रुपये बक्षी दिल्याबद्दल यांचं आमच्या मंडळातर्फे आणि बाळातर्फे पूर्णपणे आभार आहे पाटील गाव उंदरवाडी यांनी बी आमच्या आणि मामाच्या भंडरा केला आणि या संत बाळामानीच्या प्रपंजात घोराघुरात मुलामासात नुसती धंद्या देऊन हे जे बक्षी दिलं त्याचं आमच्या मंडळातर्फे आणि बाळातर्फे पूर्णपणे आभार आहे ¡Vaya San

पापा दा, पित्या माझ्यासारख्याची लग्न नाही करायची अक्कल ब्रह्मचारी राहणारा मी बाळ्या धनगर आहे लग्ना विघ्नात पडणारा मी बाळू धनगर नाही म्हणून ला लावता बाळूबा स्वतःच्या आईला आणि बापाला अक्कुल गावा दादा बोलायचे वेळेला अरे बाळू किती येण्यासारखा बोलतोस र फुल्यासारखा बोलतोस रे बाळू तुझं लग्न केल्याशिवाय नाही सत्यवा बाळूला लग्न विघणार परपंच आता आम्ही गुतपूया दांडगे आणि बाळूचं लग्न ठरवूया म्हणल्या बाळूची तळव्याची आगीन गेली होती मस्तकाला तळव्याची आगीन गेली होती मस्तकाला बाळू मामा